विश्वस्त समितीचे जे सदस्य आहेत ते आता सिनियर सिटीजनच्या माध्यमातून पुढे 60च्या पुढे गेलेले आहेत आणि तरुण पिढीला याच्यामध्ये समावेश करण्यासाठी आता रवी गायकवाडनी सांगितलं की मला विश्वस्त समितीमध्ये घ्या. निश्चितच ज्या ज्या कार्यकर्त्यांना विश्वस्त समितीमध्ये काम करायचं आहे अशा कार्यकर्त्यांनी विश्वस्त समितीकडे अर्ज द्यावा. निश्चितच त्यांचा विचार करण्यात येईल आणि ही जबाबदारी तरुणावर सोपवण्याची निश्चितच पुढच्या वर्षी आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करतोय. जयंती उत्सव साजरा करताना 13 तारखेला मध्यरात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची असेल पुतळ्याची प्रतिष्ठापना करत असताना सुबोध वाघमोडे या ठिकाणी जी खंत व्यक्त केलेली आहे की मोटरसायकलची पुंगळी काढून आपल्या भगिनींना, भावांना, येणाऱ्या पुतळ्याकडे लोकांना, भाविकांना जो त्रास होतोय तो कृपा करून यावेळेस कोण पुंगळी काढू नका. ही मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या सूचना आहेत. महत्वाच्या परवानगी कुणाला मिळते, काय मिळते हा इतिहासात मी जात नाही अगदी, परंतु जयंती साजरी करत असताना की इतर समाजाने म्हणायला पाहिजे की बाबा बौद्ध समाजाची ही जयंती, या जयंतीचा आदर्श आम्ही घ्यावा आणि त्या पद्धतीने जयंती करावी. हे सोलापुरात पॅटर्न चालू झाला, सोलापूरचा पॅटर्न आपल्या जयंतीचा इतर सर्व जाती जमातीतील जयंती उत्सव साजरे त्या पद्धतीने व्हायला लागले. आज पुण्या मुंबई मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये सुद्धा आपल्यासारखी जयंती उत्सव त्या ठिकाणी सुद्धा चालू होत आहेत. मी अधिक न बोलता एवढंच सांगेन की 13 तारखेला मध्यरात्री 12 वाजल्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे जयंतीची सुरुवात होईल आणि विश्वस्त समितीच्या बैठकीमध्ये ठरल्यानुसार की रविवारी 16 तारीख येते, त्यानंतरचा जो रविवार आहे 23 तारखेचा, तर रविवारी 23 तारखेच्या रविवार 23 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीची सुरुवात आंबेडकर पुतळ्यापासून होईल अशा पद्धतीचा निर्णय विश्वस्त समितीने घेतलेला आहे आणि निश्चितच या निर्णयाची अंमलबजावणी या 10 दिवसाच्या काळामध्ये प्रत्येक मंडळाने समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम घ्यावेत. लहान विद्यार्थ्यांसाठी, 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा असतील, चित्रकलेच्या स्पर्धा असतील, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या आपल्या मंडळाच्या माध्यमातून कार्यक्रम घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा सर्वसामान्य लोकांपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी मंडळाच्या कार्यकर्त्याची आहे. प्रत्येक मंडळामध्ये सिनियर लोक आहेत, त्या ठिकाणी बुजुर्ग लोक आहेत, त्यांचा सल्ला घेऊन आपण जयंती उत्सव साजरी करावे. जयंतीला इतर स्वरूपाचं विडंबन न करता प्रबोधनात्मक आणि विचाराची जयंती आपण साजरी करण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. आणि आज आम्ही विश्वस्त समितीने निर्णय घेतला की प्रत्येक या इथं प्रत्येकाकडून वर्गणी